आपट्याची पानं त्याला हृदयाचा आकार, मनाचे बंध त्याला प्रेमाची झंकार, आनंदाच्या क्षणांना सर्वांचा होकार. तुम्हाला सर्वांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून विजयादशमीच्या मनपूर्वक आणि खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बापूसो कृष्णा पाटील, सागर बापूसो पाटील साहेब, उत्तम बापूसो पाटील साहेब, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. Gurukrupa Bellows private limited, Pune. Radhanagari तालुक्यातील चंद्रे येथील श्री भैरवनाथ मंदिरामध्ये नवरात्री व दसऱ्याला प्रारंभ झाला आहे. जवळजवळ चौदा वर्षांनी घराण्याचे बापूसो कृष्णा पाटील, महालिंग पांडुरंग पाटील, सदाशिव मारुती पाटील यांच्याकडे गावकी गावची पाटीलकी आली आहे. घटस्थापनेपासून भैरवनाथ मंदिरामध्ये दांडियासह विविध कार्यक्रम सुरू आहेत. मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. बापूसो कृष्णा पाटील यांचे चिरंजीव व पुणे येथील गुरुकृपा बेलोस प्रायव्हेट कंपनीचे मालक उद्योजक सागर बापूसो पाटील आणि उद्योजक उत्तम बापूसो पाटील यांनी शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी श्री भैरवनाथ मंदिराच्या आवारात सायंकाळी सहा वाजता भव्य झिम्मा फुगडी स्पर्धेचे आयोजन केले आहे. तसेच रात्री नऊ वाजता चंद्रे येथील निर्माते ज्ञानेश दिनकर कोळी प्रस्तुत सलाम Maharashtra हा तीस कलाकारांसह शिवाजी महाराज आणि शंभूराजे यांच्या इतिहासावर आधारित भव्यदिव्य कार्यक्रम होणार आहे. तसेच मंगळवारी तीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता गगनबावडा तालुक्यातील धुंडवडे येथील जय जिजाऊ महिला लेझिम पथकाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर पालखी सोहळा आणि फटाक्यांची आतिषबाजी होणार आहे, अशी माहिती उद्योजक सागर पाटील आणि उत्तम पाटील यांनी दिली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.